काळ्या कुट्ट अंधाराला सुद्धा एक छोटी पणती दूर करते. त्यामुळं किती मोठे संकट आले तरी आपला निश्चय दृढ असला पाहिजे. नमस्कार दर्शक हो, आपले स्वागत आहे Savita's World या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलमध्ये. अदृश्य भिंती या कथेच्या मागील भागात आपण पाहिले की AravSharma या ग्रामीण भागातून आलेल्या गरीब मुलाचा खडतर प्रवास एका I T कंपनीत सुरू झाला. त्याला कार्यालयीन राजकारणाचे चटके बसू लागले. चला तर मग या बारा भागाच्या कथेतील दुसरा भाग आज आपण पाहूया. दोन महिने उलटून गेले होते. आरव त्याचं काम प्रामाणिकपणे करत होता, पण लक्षात आलं, ब्रेन स्टॉर्मिंग मीटिंगमध्ये त्याला बोलवलं जात नव्हतं. त्याचा इनपुट फोरम थ्रेड्स थांबत असे. जेव्हा तो कॅन्टीनमध्ये जात असे, टेबल जवळजवळ भरलेला असत, पण एक जागा एका कोपऱ्यातील आरवसाठी कायम मोकळी ठेवली जाई आणि ती कोणीही घेत नसे. हा सगळा दुजाभाव ऑफिसमध्ये सुरू झाला होता. एका शुक्रवारी एका सहकार्याने कुजबुजून सांगितले, आपलं टीम आउटिंग आहे अलिबागला. आरव अवाक झाला. त्याला निमंत्रणच मिळालं नव्हतं. त्या रात्री एकटाच आरव ऑफिसात उशिरापर्यंत थांबून थ्रेड मॉडेलिंग रिपोर्ट तयार करत होता. क्लीनर आले आणि एका साध्या पोशाखातील सखाराम नावाच्या व्यक्तीने त्याला जुन्या थर्मासमधून चहा दिला. तेव्हाच आरवला जाणीव झाली, काही माणसं मोठेपणाच्या पदावर नसली तरी माणुसकीने मोठी असतात. रात्री उशिरा मेट्रोने घरी जाताना त्याला ग्लास विंडोमधून बाहेरचं जग धूसर दिसत होतं. एक विचार सतत मनाला कुरतडत होता, कदाचित फक्त गुणवत्ता पुरेशी नाही इथे. सोमवारी ऑफिसमध्ये अफवा उठल्या, हा ग्रामीण भागातील मराठी शाळेत शिकलेला खेडूत आहे, याला साधे शिष्टाचार सुद्धा माहीत नाहीत. पॅन्ट्रीत कोणी हसत म्हणालं, कोड स्वस्त लिहितो म्हणे, मराठी शाळेतला खेडूत आहे ना. आरवला आता सहन होत नव्हतं. मग एका रात्री त्यांनी रेसिग्नेशन लेटर लिहायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन आलं. टेडक्सचा एक व्हिडिओ दिसला. प्रोफेसर रीना देशपांडे बोलत होत्या, जेव्हा संकटे मोठी असतात तेव्हा तुमचं यश दुहेरी झळाळी देतं. तुमचं तेज त्यांच्या सावल्यांना गिळून टाकतात.
आरवने रेसिग्नेशन ड्राफ्ट डिलीट केला. मनात पक्क केलं, जर हा समाज असा आहे तर मी त्याच्या या अदृश्य भिंतीचा नकाशा काढीन आणि शक्य झालं तर इतरांसाठी एक वीट तरी काढून ठेवीन. मित्रांनो, अदृश्य भिंती या कथेचा दुसरा भाग आपणास कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा आणि यातून आपणास काय प्रेरणा मिळाली हे सुद्धा नक्की लिहा. आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत आरव कसा लढतो, आपले अलायस कसा शोधतो आणि ऑफिस पॉलिटिक्समध्ये सकारात्मक बदल घडवून आणतो. हे सगळं अत्यंत प्रेरणादायी आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की पुढील भाग पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जर तुम्हाला असेच अनुभव आले असतील तर कॉमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा. हा दुसरा भाग आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.